मलिकवाड येथे श्रेयांस संजय ठोंबरे याचा सन्मान करताना मल्लिकार्जुन पतसंस्थेचे अध्यक्ष अण्णासो इंगळे व व्यवस्थापकीय मंडळ. मल्लिकार्जुनचा लवकरच जिल्हाभरात शाखा विस्तार, संस्थापक चेअरमन एडी इंगळे, संचालक बैठकीत निर्णय. ग्राहकांना तत्पर सेवा देत चिकोडी आणि निपाणी तालुक्यातील विविध भागात आपल्या संस्थेचं जाळं विस्तारत विश्वासाला पात्र ठरलेल्या मलिकवाडच्या मल्लिकार्जुन पतसंस्थेच्या आणखी काही शाखा लवकरच जिल्हाभरात विस्तारण्यात येणार असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक चेअरमन अण्णासाहेब इंगळे यांनी दिली आहे. ते संस्थेच्या सभागृहात आयोजित संचालक मंडळाच्या बैठकीत अध्यक्षस्थानावरून बोलत होते. ते पुढे बोलताना म्हणाले की मलिकवाड सारख्या ग्रामीण भागात स्थापन झालेली संस्था सध्या निपाणी आणि चिकोडी तालुक्यात विस्तारित रूपानं कार्यरत आहे. संस्थेच्या कर्मचारी वर्गाची प्रामाणिक सेवा आणि मुख्य शाखेसह सर्वच शाखांच्या संचालक मंडळाच्या योग्य मार्गदर्शनानुसार संस्था प्रगतीची पावले टाकत आहे. सद्यस्थितीत मुख्य शाखेसह नऊ शाखांमध्ये संस्था कार्यरत असून संस्थेने आता जिल्हाभरात विस्तारित रूपानं जाळं विणलं जाणार आहे. याला तत्वतः मंजुरी मिळाली असून लवकरच आणखी काही शाखा सुरू करण्यात येणार आहेत. या संस्थेच्या माध्यमातून विविध भागातील अनेक गोरगरीब लोकांना नवसंजीवनी देण्याचं कार्य झालं असून सहकार क्षेत्रात कार्यक्षम संस्था म्हणून नाव मिळवलंय. सध्या संस्थेच्या तीन शाखा स्वतःच्या इमारतीमध्ये कार्यरत असून मुख्य शाखेच्या कार्यालय इमारतीचं बांधकाम सुरू आहे. सदर बांधकाम ही लवकरच पूर्णत्वास आणून संस्था नूतन वास्तूत स्थलांतरित होणार आहे. तसेच संस्थेत अठ्ठ्याऐंशी कोटी ठेवी, सहा कोटींवर निधी, बावन्न कोटीहून अधिक कर्ज वितरण, बेचाळीस कोटींची गुंतवणूक असून आर्थिक वर्षात एक कोटी पंधरा लाखांवर निव्वळ नफा झाला आहे. यावेळी मलिकवाड येथील माजी सैनिक संजय ठोंबरे यांचे सुपुत्र श्रेयांश संजय ठोंबरे यांनी नीट परीक्षेत घवघवीत यश संपादन करून एमबीबीएस साठी सरकारी कोट्यातील प्रवेश मिळवल्याबद्दल त्याचा सन्मान करण्यात आला. सभेत संस्थेचे व्हाईस चेअरमन नागोजी ठोंबरे, राजशेखर बाकळे, शंकर जाधव, धनंजय पाटील, अंकुश खोत, शीतल पाटील, अक्षय इंगळे, रणजित देशपांडे, मंगल संतोष पाटील, मनोहर कोळी, मल्लिकार्जुन माने, दिलावर नदाफ, चंद्रकांत कुडचे, जनरल मॅनेजर सागर संकपाळ यांच्यासह मुख्य शाखेचे कर्मचारी वर्ग उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मल्लिक.